नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या प्रोमोमध्ये जीवाने माननीला चांगलंच खडसावलेलं आहे. जीवा म्हणत असतो, आपल्या पार्थदादाला शुद्ध यावी यासाठी काव्यात देवळामध्ये हातावरती जळता दिवा घेऊन उभी राहिली होती. काव्याच्या बाबतीत हे ऐकून माननीला आश्चर्य वाटतं, तर नंदिनीला अभिमान वाटत असतो आणि तिला विश्वाससुद्धा असतो तो काव्याचा. त्यावरती विक्रमसुद्धा माननीचे चांगलेच डोळे उघडतो आणि विक्रम म्हणत असतो, तुला अजूनही असं वाटतंय की पुढे जाऊन पार्थला काव्याच्या बाबतीमध्ये पश्चाताप होईल? तुझा हा निर्णय थोडासा चुकीचा वाटत नाहीये का माननी तुला? तर नंदिनीसुद्धा माननीला म्हणत असते, आता तरी काव्याबद्दलचे चुकीचे विचार काढून टाका मनामधून आणि हात जोडून विनंती करते मी तुम्हाला. जीवामुळे पार्थ आणि काव्याला एकमेकांशी बोलायला टाईम मिळालेला आहे. पार्थ काव्याला म्हणत असतो, तुम्ही माझ्यासाठी इतकं केलं, मला विश्वासच बसत नाही. तसंही तुम्हाला काय फरक पडला असता मला जर काही झालं असतं तर? आणि या गोष्टीवरती काव्या पार्थच्या गालावरती एक चापट मारते. काव्याने प्रेमाने मारलेली चापट मात्र जोराने बसते आणि पार्थ गालावरती हात ठेवून तिच्याकडे रागाने बघायला लागलेला आहे. काव्यासुद्धा जोराने लागले म्हणून थोडीशी जीभ बाहेर काढते. कसा वाटला प्रोमो? कमेंट.